नमस्कार, मी अनुराग सुतकर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नाविन्य आणि नवसंकल्पनांना प्रोत्साहन देण्याकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या उद्यम इन्क्युबेशन केंद्रामार्फत आयडिया हॅकथॉन इन्क्युबेशन प्रोग्राम आयोजित करण्यात आले आहेत. यासाठी दहा फेब्रुवारीपर्यंत नावनोंदणी मुदत आहे. ही स्पर्धा नवसंकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी खास राबवली जाणार असून यामध्ये विद्यार्थी, विद्यार्थिनी, उद्योजक आणि इतर सर्व या श्रेणींमध्ये अर्ज करता येणार आहेत. या संकल्पनांना उत्पादनामध्ये रूपांतर करण्याकरिता पंधरा लाखांपर्यंतची मदत मिळणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संचालक प्राध्यापक डॉक्टर विकास पाटील यांनी दिली. विद्यापीठाच्या उद्यम इन्क्युबेशन केंद्राने आजवर स्किलथॉन, आयडियाथॉन आणि सोलापूर स्टार्टअप यात्रा तसेच महाराष्ट्र स्टार्टअप यात्रा अशा विविध स्पर्धांचे सुद्धा आयोजन केले आहे. सुमारे दहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केले आहे. आत्तापर्यंत पंचवीस नव उद्योजकांची निवड करून विद्यापीठात याची नोंदणी देखील झाली आहे. या स्पर्धेचा मान विद्यापीठ आणि इन्क्युबेशन केंद्राला मिळत आहे. अधिक माहितीसाठी श्रीनिवास लनलगेशी, कौशल्य विकास व्यवस्थापक यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे सात शून्य आठ शून्य दोन शून्य दोन शून्य पाच पाच. शिवाय ऑनलाईन अर्जसुद्धा करता येणार आहेत. यासाठी होस्ट म्हणून इन्स्टिट्यूट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर निवडण्याकरिता फॉर्म भरतेवेळी प्रोजेक्ट कोड हा जी शून्य दोन सहा एक समाविष्ट करणे आवश्यक असेल. ऊर्जा, आरोग्य सेवा क्षेत्र, कृषी क्षेत्र किंवा इतर क्षेत्रांमध्ये देखील अर्ज करता येतील, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संचालक प्राध्यापक डॉक्टर विकास पाटील यांनी दिली. धन्यवाद.